सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या दोघांवर कारवाई. नोव्हेंबरमध्ये दिग्रस नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी माधुरी मडावी रुजू झाले. त्यांनी रुजू होताच दिग्रस शहर स्वच्छ व सुंदर बनविण्याचा संकल्प केला. त्यांनी नोव्हेंबरपासून शहरात स्वच्छता मोहीम हाती घेतली आणि दीड महिन्यात त्यांनी अर्ध्यापेक्षा जास्त दिग्रस शहर स्वच्छ केले. आता मुख्याधिकारी मडावी यांनी सार्वजनिक ठिकाणी खर्रा पाहून थुंकणाऱ्यांवर कार्यवाही मोहीम सुरू केली आहे. या मोहीम अंतर्गत खर्रा पान खाऊन सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्याकडून दोनशे रुपये दंड वसूल केला आहे. शंकर टॉकीजजवळ दोघांवर कारवाई करून दंड वसूल केला. दिग्रस येथील मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी दिग्रस नगर परिषदमध्ये रुजू होताच अवघ्या दोन महिन्यातच दिग्रस शहरात अतिक्रमण, अस्वच्छता यावर काम केले आहे. परंतु पुसद येथील नगर परिषद मुख्याधिकारी हे पुसद नगर परिषद येथे मुख्याधिकारीपदी मागील अंदाजे चार ते पाच महिनेपासून रुजू झाले असून अद्यापही पुसद शहरातील अतिक्रमण, घाणीचे साम्राज्य हे प्रश्न जसेच्या तसे आहेत. दिग्रस येथील मुख्याधिकारी रुजू होऊन अवघ्या दीड महिन्यात प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून दिग्रस शहरातील अतिक्रमण काढले आहे. मग पुसद शहरातील अतिक्रमण नगर परिषदचे मुख्याधिकारी का काढत नाही? कोणता राजकीय दबाव त्यांच्यावर आहे का? असा प्रश्न आता नागरिक विचारत आहे.